डुप्लिकेट काम करणाऱ्या गुट्तेदाराच्या नावानं तीन कोटी एकोणसत्तर लाखाची निविदा सात कोटी एक्क्याण्णव लाख करून ठेवलेल्या अधिकाऱ्याच्या नावानं या इथल्या येणाऱ्या भाविक तसेच कोल्हापुरातील नागरिकाची प्राथमिक खेळखाम करणाऱ्या शासनाच्या नावानं या डुप्लिकेट काम करणाऱ्या पाण्याची व्यवस्था करून ही उद्घाटन करणाऱ्या नावाने आज श्री क्षेत्र तुळजापूर येथे जे जुना बस स्थानक आहे या जुन्या बस स्थानकाचं काम आणि त्याची निविदा तीन लाख एकोणसत्तर लाख तीन कोटी एकोणसत्तर लाखाची असताना आठ कोटीच्या आसपास या ठिकाणी ही निविदा नेण्यात ने आली तुम्ही जर पाहिलं एकोणीसशे त्र्याऐंशी ला जुनं बस बस स्थानक झालं होतं आज जवळजवळ पन्नास वर्षानंतर बस्ता, हे नवीन बस बस स्थानक झालेलं आहे आणि हे करत असताना पुढच्या पन्नास साठ वर्षाचा विचार करून हे बांधलं गेलं पाहिजे होत आज इथं साधी बस सुद्धा पार्क होत नाही या ठिकाणी जवळजवळ ह्या बसस्टँडच्या मागे किंवा ह्या भिंतीच्या मागे दहा ते पंधरा फूट जागा मागे उरलेली असताना या ठिकाणी एवढं पुढं बांधकाम घेऊन बांधायची गरज नसताना बांधलं आज परवाचा अतिवृष्टीचा पाऊस ज्यावेळेस झाला त्यावेळेसचे पण या ठिकाणी बऱ्याच माध्यमांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग घेतलेलं आहे आणि या व्हिडिओ शूटिंगमध्ये जर बघितलं तर आतलं इथं बसलेला माणूस भिजत होता मागून पाणी पुढून पाणी मग हे बांधलंय कशासाठी आठ कोटी खर्च करून बांधलंय म्हणता तुम्ही या ठिकाणी शौचालय केलेले आहेत असून नसल्यासारखे शौचालय केले के या ठिकाणी ती बिल्डिंग बांधायची गरज नसताना ती बिल्डिंग बांधून घेतली त्या ठिकाणी कुलूप लावलेले आहेत त्या शौचालयाला आज या ठिकाणी सीसीटीव्ही नाहीये या ठिकाणी त्यावेळेस बाहेरून गाड्या येणार आहेत सूचना करण्याकरता माईक नाहीये लाईट व्यवस्था नाही सी सीसीटीव्ही नाही आताच आमच्या समोर एका आमच्या महिला भगिनीचं या ठिकाणी मंगळसूत्र चोरी झालं या ठिकाणी पोलीस यंत्रणा नाही त्यांची सुरक्षा रक्षक नाहीये मला वाटतं की या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी का भ्रष्टाचार झालेला आहे बोगस काम झालेला आहे मला वाटतं की तुम्ही बघितलं आज सर्व सोशल मीडिया आणि पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत तुम्ही निरीक्षण करून या जुन्या भिंतीवर जुन्या भिंतीवर नवीन भिंत चढवलेली आहे मी सर्वसामान्य नागरिकाला विचारू शकतो विचारू म्हणजे या ठिकाणी चौकशी करायची किंवा तुम्ही विचारात घ्या हे आठ कोटीचं बांधकाम आहे का एवढा मोठं परिसर असताना या ठिकाणी पार्किंगला जागा नाही या ठिकाणी आज लाईटची व्यवस्था नाही तुम्ही जर बघितलं इथं फॅनची व्यवस्था नाही आज असून नसल्यासारखं हे बस स्थानक झालेलं आहे मला वाटतं या दोषींवर कडक कारवाई आणि गुन्हे दाखल व्हायला पाहिजे मी सर्वसामान्य माणसाला पत्रकार बंधूंना या ठिकाणी प्रश्न विचारतो की तुम्ही हे जर परिसर जर बघितला अस परिसर बघा निरीक्षण करा जुन्या भिंतीवर नवीन भिंत चढवलेली आहे याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे वारंवार महाविकास आघाडीनं पत्रव्यवहार केलेला आहे की इथं भ्रष्टाचार होत आहे निकृष्ट बांधकाम होत आहे फक्त गुत्तेदार जगवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी हे बस स्थानक उभा केलेलं आहे मला वाटतं की याला दुरुस्ती होऊ शकत नाही पन्नास पन्नास साठ साठ वर्ष पुढचं नियोजन करून हे बांधलं गेलं पाहिजे होतं या ठिकाणी नागरिकांच्या सूचना घेणं गरजेचं होतं भाविकांच्या सूचना घेणं गरजेचं होतं असं असताना उद्घाटनाचा घाट या पालकमंत्र्यांनी इथल्या स्थानिक आमदारांनी घातला आणि उद्घाटन लवकर करून घेतलं आज सुख सुविधा कारण की तुम्ही बघताय की तुळजापूरला येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे तर त्या दृष्टीनं याच्यात विचार करणं गरजेचं आहे तर मी महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव ठाकरे गट राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि काँग्रेस पक्षातर्फे शेका पक्षातर्फे आणि सर्व समविचारी पक्षातर्फे या पूर्ण या स्थानकाच्या या निकृष्ट कामाचा मी निषेध करतो आणि मला वाटतं की ह्याच्यात जर चौकशी केली नाही गुन्हे दाखल केलेले नाहीत संबंधितावर दोन हजार तेवीस पासून या स्टँड केंद्र झाल्यापासून टोटल भ्रष्टाचार करत आलेले आहे उदाहरण दाखवायचं तुम्हाला त्या वेळ हे काम फोटो हे काम दर्शात केले वाळू तर नाही आहे पाच पाच सहा सहा फुटात जॉईंट आहे टोटल भ्रष्टाचार केलेला आहे या अनुषंगाने टोटल पत्र हे जॉईंट बघा दाखवाच म्हणजे उदाहरण ही जॉईंट घेत एवढा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि मुळात ह्या इस्टिमेंट डबल किमतीवर करून भोग केलेलं आहे इथं आज पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही नळ नाही लाईट नाही काही नाही फक्त अधिकारी आणि पुढाऱ्यानं जो देण्यासाठी दृष्टीकोनातून हे केलेलं आहे याला वाचा फोडण्यासाठी म्हणून आज हे बोम आंदोलन चालू केलेलं आहे